Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
वर्ण जे
धंदा करायला धंदा वेश्या धंदा करते वेश्या.
हो सर, तुम्ही आम्हाला विचारलं का पोटात आहे म्हणून? तुम्ही मनसे पक्ष म्हणजे का असा हे आहे का?
हा.
तुम्ही सांगा बरं. हा
तर शिवसेनाच्या स्टाईलने मी आंदोलन करेल आणि प्रभाग 15 मधली काँग्रेसला मी उद्ध्वस्त करून दाखवेल.
शहराध्यक्षाच्या बायकोला नाही म्हणलं, आम्ही म्हणलं ठीक आहे म्हणलो बाबा.
हा.
आता तुम्ही जिल्हाध्यक्ष तुम्ही नाही, शहराध्यक्ष नाही म्हणल्यावर काय करा? तुम्ही आम्हाला कुठले विषय देणार का? निवडून येणार? हा, तुम्ही सांगितलं पोटात पोटात म्हणून.
अरे तू दोन दोन सीट
हो सर,
नाही का?
घ्यायचं कोणा?
अहो तुम्ही विनाकारण सांगितलं पोटात आहे म्हणून, तुम्ही आम्हाला
घ्या ना मग, कोण नको म्हणालाय?
हा मग
विचारलं का पोटात आहे म्हणून?
तुम्ही बंटीच काय हेच का म्हणाला?
माझा प्रभाग मला दिलतो का नाही तुम्ही?
अहो, कोणाला द्यायचं ते विषय माझ्याकडे नाहीये.
मी प्रभारी होतो प्रभागाचा.
अहो सर,
वर्ण जे
धंदा धंदा करायला धंदा वेश्या धंदा करते वेश्या.
हो सर, तुम्ही आम्हाला विचारलं का पोटात आहे म्हणून? तुम्ही मनसे पक्ष म्हणजे का असा हे आहे का?
हा.
तुम्ही सांगा बरं. हा, अहो आम्ही बी काम करतो.
अहो माझा प्रभाग मला, मी पालक आहे त्याचा.
बरं, ठरलेलं आहे सगळं.
तुम्ही कसं काय ठरवलं?
काँग्रेसचा विरोध नाही, हा राष्ट्रवादीचा विरोध नाही, कम्युनिस्टवाल्याचा विरोध
तसं मानेला कोण विचारलं नाही की
धंदा मांडला धंदा.
नाही, सगळं तुमची कमिटी थांबली, कमिटीत निर्णय झाला की
माने ठरवलं सगळं.
तुला नाही कोण म्हणलं रे?
8 हे सोडले म्हणून, आणि परत आता तुम्ही
मी कुठं म्हणायला लागलो मला नाही
मग
बदलला म्हणून.
म्हणून? ठरवलंय कोण?
हा.
अहो, मी तेच सांगायला लागलो, माझं बी आग्रह आहे पहिल्यापासून.
माझा मनसे पक्षाचा आग्रह आहे बघा, तुम्हाला सांगतो.
माझं बी तेच आग्रह आहे.
आपण दोन्ही मागितलेलं आपण.
आम्ही दोघं मिळूनच काम
हा, ते
तुम्ही कसं मागितलं माहित आहे
केलंय, म्हणूनच आम्ही मागायला लागलो.
दोन काय करायचे ते नंतर बघू आपण.
आम्हाला. हा.
मागितलंच की मग.
असं तुम्ही पक्ष संपवायसाठीच बसलो वाटायला लागला इथं.
हो सर, आमच्या कमिटीमध्ये असलेला आहे, मला ठरलेला आहे, मला शब्द दिलेला आहे. शहराध्यक्ष तुम्ही कसं झालं, आम्ही तुमचं मान्यता दिली.
54 मागणार होतो, 26 वर बसलो.
शहराध्यक्षाच्या बायकोला नाही म्हणल्यावर आम्ही म्हणलं ठीक आहे म्हणलो बाबा.
हा.
आता तुम्ही जिल्हाध्यक्ष तुम्ही नाही, शहराध्यक्ष नाही म्हणल्यावर काय करा? तुम्ही आम्हाला कुठले विषय देणार का?
तुम्हाला कोण नाही म्हटले?
निवडून येणार? हा, अहो तुम्ही म्हणाला की ओबीसी सोडत नाही म्हणून, ओबीसी हे झालं म्हणून
कोण नाही म्हणले तुम्हाला? कुठं तुम्हाला? अरे, ते पहिलं आघाडी तर होऊ द्या, नंतर बघू.
आम्हाला ओबीसी मध्ये सीट पाहिजे बघा 8.
आघाडी झाल्यानंतर मग आपण बसू.
हा ठीक, ओबीसीचं आम्हाला
शिवसेनेच्या स्टाईलने आंदोलन करेल, तुम्हाला आत्ताच सांगतो. प्रभाग 15ची जागा मी शिवसेनेला मागितलेला आहे. मी एक निष्ठावंत शिवसैनिक आहे. 20 वर्ष झालं पक्षाचं काम करतो. वर्षानुवर्ष आम्ही पक्षाचं काम करायचं आणि नगरसेवक इलेक्शन आले की तुम्ही जर काँग्रेसला जागा सोडत असेल तर ते मी कदापि आम्ही सहन करणार नाही. ही माझी भूमिका नाही, ही पक्षाची भूमिका राहील. हा, अपक्ष पॅनल उतरून आहे. काँग्रेसला पूर्ण चितपट करून उद्ध्वस्त करून टाकू पूर्ण काँग्रेस प्रभाग 15 मधली. आम्ही वर्षानुवर्ष 20 वर्ष झालं आम्ही काम करतो. आम्ही काय आमदारकी लढवायची का खासदारकी लढवायची, तुम्हीच सांगा. आम्ही सामान्य शिवसैनिक आहे. आम्हाला ह्या इलेक्शनला फक्त नगरसेवक इलेक्शनला ना कार्यकर्त्याला लढण्याला संधी असते लढण्याला. हे तुम्ही आमदार खासदारकी तर आम्ही लढवू शकत नाही. मी निष्ठावंत शिवसैनिक योगेश दशरथ अप्पा सलगर, प्रभाग 15 मधून इच्छुक म्हणून मी अर्ज भरलेला आहे. माझी मुलाखत झाली आहे, सगळं झालंय. माझी जर दखल पक्ष आणि महाविकास आघाडी जर माझी दखल घेत नसेल तर शिवसेनाच्या स्टाईलने मी आंदोलन करील आणि प्रभाग 15 मधली काँग्रेसला मी उद्ध्वस्त करून दाखवेल. हा, काँग्रेसच्या विरोधात, महाविकास आघाडीच्या विरोधात मी प्रचार करणार.
शिवसेना जिंदाबाद.
शिवसेना जिंदाबाद नाही आहे, ह्यांना दाखवून देईल मी काय आहे ते. कारण मी 20 वर्ष झालं काम करतो. हे इलेक्शन म्हणजे कार्यकर्त्याचे इलेक्शन असते साहेब, त्या सगळ्यांना माझी दखल घ्यावं लागेल. कारण का सांगू का, शिवसैनिक आहे, 20 वर्ष झालं पक्षाचं काम करतो. वर्षानुवर्ष आम्ही पक्षाचं काम करायचं आणि नगरसेवक इलेक्शन आले की तुम्ही जर काँग्रेसला जागा सोडत असेल तर ते मी कदापि आम्ही सहन करणार नाही. ही माझी भूमिका नाही, ही पक्षाची भूमिका राहील.
अपक्ष पॅनल.
हा अपक्ष बॅनर उतरू नये, काँग्रेसला पूर्ण चितपट करून उद्ध्वस्त करून टाकू पूर्ण काँग्रेस प्रभाग 15 मध्ये. आम्ही वर्षानुवर्ष 20 वर्ष झालं आम्ही काम करतो. आम्ही काय आमदारकी लढवायची का खासदारकी लढवायची तुम्हीच सांगा. आम्ही सामान्य शिवसैनिक आहे. आम्हाला ह्या इलेक्शनला फक्त नगरसेवक इलेक्शनला ना कार्यकर्त्याला लढण्याला संधी असते लढण्याला. हे तुम्ही आमदार खासदारकी तर तुम्ही लढवू शकत नाही.
नाव सांगा आपलं, नाव. नाव सांगा आपलं.
मी निष्ठावंत शिवसैनिक योगेश दशरथ अप्पा सलगर, प्रभाग 15 मधून इच्छुक म्हणून मी अर्ज भरलेला आहे. माझी मुलाखत झाली आहे, सगळं झालंय. माझी जर दखल पक्ष आणि महाविकास आघाडी जर माझी दखल घेत नसेल तर शिवसेनाच्या स्टाईलने मी आंदोलन करील आणि प्रभाग 15 मधली काँग्रेसला मी उद्ध्वस्त करून दाखवेल. हा, काँग्रेसच्या विरोधात, महाविकास आघाडीच्या विरोधात मी प्रचार करणार.
शिवसेना जिंदाबाद.
शिवसेना जिंदाबाद नाही, ह्यांना दाखवून देईल मी काय आहे ते. कारण मी 20 वर्ष झालं काम करतो. हे इलेक्शन म्हणजे कार्यकर्त्याचे इलेक्शन असते साहेब, त्या सगळ्यांना माझी दखल घ्यावं लागेल. कारण का सांगू का, 20 वर्षानंतर कार्यकर्त्याचं इलेक्शन आहे. इथं जर बाहेर न आलेल्यांना आणि इकडून तिकडून ज्या पक्षात घेतलेल्या कार्यकर्त्यांना जर संधी तुम्ही देत असेल, थांबा थांबा साहेब, माझ्या भावना व्यक्त करू दे ना, माझ्या भावना व्यक्त करू दे ना.
अरे करा ना तुम्ही हळू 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 बोल की जरा. सोबत काय येतं काय एक
आमची मागणी आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पार्टी.
निष्ठावंताला न्याय मिळाला पाहिजे. एक जागा 15ची जागा मी शिवसेनेला मागितलेला आहे. मी एक निष्ठावंत शिवसैनिक आहे. 20 वर्ष झालं पक्षाचं काम करतो. वर्षानुवर्ष आम्ही पक्षाचं काम करायचं आणि नगरसेवक इलेक्शन आले की तुम्ही जर काँग्रेसला जागा सोडत असेल तर ते मी कदापि आम्ही सहन करणार नाही. ही माझी भूमिका नाही, ही पक्षाची भूमिका राहील.
अपक्ष पॅनल उतरवायचं.
हा अपक्ष बॅनर उतरू नये, काँग्रेसला पूर्ण चितपट करून उद्ध्वस्त करून टाकू पूर्ण काँग्रेस प्रभाग 15 मध्ये. आम्ही वर्षानुवर्ष 20 वर्ष झाले आम्ही काम करतो. आम्ही काय आमदारकी लढवायची का खासदारकी लढवायची तुम्हीच सांगा. आम्ही सामान्य शिवसैनिक आहे. आम्हाला ह्या इलेक्शनला फक्त नगरसेवक इलेक्शनला ना कार्यकर्त्याला लढण्याला संधी असते लढण्याला. हे तुम्ही आमदार खासदारकी तर तुम्ही लढवू शकत नाही.
तुमचं नाव सांगा, तुमचं नाव सांगा.